पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशाचं देशाला ॲड्रेस केलं आणि त्यात त्यांनी काही महत्त्वाचे मेसेजेस दिले. तर पहिला मेसेज होता पाकिस्तानकरता की जर तुम्ही दहशतवादी हल्ला केला तर आम्ही तुम्हाला अतिशय मोठं असं प्रत्युत्तर देऊ आणि ऑपरेशन सिंदूर हे संपलेलं नाही आहे, हे चालूच राहील आणि आम्ही तुमच्यावरती लक्ष ठेवून आहोत. दुसरं त्यांनी म्हटलं की जर तुम्ही न्यूक्लिअर ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला की तुमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत म्हणून तुम्ही दहशतवादी हल्ला करू शकाल आणि आम्ही तुमच्या विरुद्ध काही करणार नाही, तर ही तुमची समज चुकीची आहे, आम्ही तुमच्या विरुद्ध मोठी कारवाई करू. हा दुसरा मेसेज होता. तिसरा त्यांनी मेसेज दिला जगाला की ज की तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, दहशतवाद हा मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही आम्हाला जर दहशतवादी हल्ला आमच्यावरती झाला तर आम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याची आमच्याकडे आमच्याकडे ताकद आहे आणि आम्ही या ताकदीचा वापर करू, याच्याविषयी कोणाच्या मनामध्ये शंका नको. Zero tolerance for terrorism. जर पाकिस्तानला जर वाचायचं असेल तर त्यांनी दहशतवादाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते बंद करायला पाहिजे आणि जगाला गोष्ट ही क्लिअर साफ पाहिजे की जर पाकिस्तानशी काही बोलणी झाली तर ती फक्त दोनच विषयावरती होतील, ते म्हणजे आमचा पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर हा आम्हाला परत करा आणि दुसरं दहशतवाद कसा संपवायचा याविषयी.